Heat Waves म्हणजे तापलाट या मॉड्यूलमध्ये आपले स्वागत आहे. या मॉड्यूलनंतर तुम्ही समजू शकाल तापमानाची संकल्पना, तापलाटेचा धोका आणि त्याच्या प्रतिबंधक उपाययोजनांविषयी जानकारी. तापलाटेदरम्यान संरक्षणात्मक उपाय लागू करू शकाल. तापलाटेसाठी काय करावे आणि काय करू नये हे जाणून घ्याल आणि तापमानासाठी वातावरणाशी जुळवून घेण्याचे महत्त्व ओळखाल. चला सुरुवात करूया तापलाट म्हणजे काय आणि ती का होते हे समजून घेण्यापासून. तापलाट ग्रीष्म ऋतूमध्ये घडते, जेव्हा उच्च हवामान दाबाची प्रणाली एका भागात निर्माण होते आणि 2 किंवा अधिक दिवस टिकते. अशा उच्च दाबाच्या प्रणालीमध्ये वरच्या स्तरातील हवा जमिनीच्या दिशेने खेचली जाते आणि ती संकुचित होते आणि तापमान वाढ होते. हवामानातील तापमान वाढ समुद्र, हवामानाच्या पद्धती, हिम, वनस्पती आणि प्राण्यांवरही परिणाम करते. तापलाट धोकादायक असू शकते, ज्यामुळे उष्णता ताण, उष्णता वेदना यासारखे आजार होतात आणि कधीकधी मृत्यूसुद्धा होतो. तापलाटांमुळे होणारे मृत्यू प्रांतानुसार आणि वर्षानुसार बदलतात. गंभीर घटनांमध्ये हजारो मृत्यू होतात. 2021मध्ये 374 लोकांनी उष्णता ताणामुळे आपले प्राण गमावले होते. भारतातील हवामान खात्याच्या भारतातील हवामान 2022 अहवालानुसार 2022मध्ये अत्यंत उष्ण हवामानामुळे भारतात 2227 लोकांची मृत्यूची नोंद झाली. 1901 नंतर 2022 हे पाचवे सर्वात उष्ण वर्ष होते. भारतीय हवामान खात्यानुसार तापलाट आल्यावर सहज समजली जात नाही, जोपर्यंत कोणत्याही स्थानाचे कमाल तापमान सपाट प्रदेशावर 40 अंश सेल्सिअसच्या वर पोहोचत नाही आणि डोंगराळ भागात 30 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचत नाही. जेव्हा कमाल तापमान 45 अंश किंवा अधिक असते, त्यावेळी तापलाट घोषित करावी. भारताच्या पूर्व, मध्य आणि पश्चिम भागात जसे उत्तर प्रदेश, बिहार, ओडिशा, झारखंड, विदर्भ, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, श्री गंगानगर, राजस्थान इत्यादी ठिकाणे उष्णता लाटांसाठी अधिक संवेदनशील आहेत. ग्रीष्म ऋतूमध्ये तापमान 45 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असते, जे लोकसंख्येवर विपरीत परिणाम करते. चला पाहूया तापलाटांचे परिणाम आणि सरकारने घेतलेल्या उपाययोजना. फक्त माणसावरच नव्हे तर प्राणी आणि वनस्पतीवर देखील तापलाटेमुळे वाईट परिणाम होतो.
ताप लाटेच्या काळात सरकार वेळोवेळी मार्गदर्शक सूचना, सल्ले आणि प्रतिबंधक उपाय जारी करते. भारतीय हवामान खाते IMD हवामान अंदाज आणि संबंधित राज्ये व जिल्ह्यांना परिस्थितीनुसार सावधगिरीच्या उपायांसाठी सल्ले देते. तुम्हाला माहीत आहे का की ताप लाटांच्या परिणामांना कसे कमी करावे? जोखीम कमी करण्याच्या पायऱ्या पाळून तुम्हाला ताप लाटांसाठी जोखीम कमी करण्याच्या चार उपायांपासून मार्गदर्शन करतो. पूर्व सूचना प्रणाली आणि तात्काळ समन्वय, वैद्यकीय सुधारणा आणि प्रशासकीय उपाय, सार्वजनिक जागरूकता आणि समुदाय संपर्क, स्वयंसेवी संस्थांशी आणि नागरी समाज संस्थांशी सहकार्य. अधिक जाणून घेण्यासाठी प्रत्येक जोखीम कमी करण्याच्या पायरीवर क्लिक करा. जिथे आवश्यक असेल तिथे तात्पुरते निवारे उभे करणे, सार्वजनिक ठिकाणी जल वितरण प्रणाली सुधारणे आणि शरीराचे तापमान कमी करण्यासाठी इतर नाविन्यपूर्ण उपाय अंमलात आणणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त पुरेशा प्रमाणात पाणी पिणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शरीरात चांगल्या प्रमाणात पाणी राखण्यासाठी दिवसभर भरपूर पाणी प्या. शासकीय यंत्रणा तापमानाचा अंदाज आणि उष्णता अलर्ट संदेश म्हणून मोबाईलवर पाठवतात, ज्यामुळे पूर्वसूचना आणि समन्वय सुधारला जातो. पूर्व चेतावणी काळजीपूर्वक ऐका, घरात राहा आणि बाहेर जाणे टाळा. तुम्हाला अलर्ट मिळाल्यावर त्वरित कृती करा. अतिउष्ण ताप लाटांपासून बचाव कसा करावा याबद्दल जागरूकता संदेश इलेक्ट्रॉनिक, मुद्रित तसेच सोशल मीडिया आणि माहिती शिक्षण आणि संवाद IEC सामग्रीद्वारे प्रसारित केले पाहिजेत. रुग्णालयांमध्ये उष्णता उपचार कक्ष तयार केले पाहिजेत आणि उष्णता लाटामुळे होणाऱ्या इतर दुखापती टाळण्यासाठी सल्ले शाळा, कार्यालय आणि जनतेमध्ये प्रसारित केले पाहिजेत. उष्णता ताण म्हणजे तुमच्या शरीराचे तापमान 40 अंश सेल्सिअस म्हणजे 104 अंश फॅरेनहाइट किंवा त्याहून अधिक होणे, ज्यामुळे गोंधळ, आक्षेपक किंवा कोमाचा त्रास होऊ शकतो. हे जीवघेणे असू शकते. उष्णता ताणाची लक्षणे म्हणजे उच्च तापमान, गोंधळ, आक्षेपक, बेशुद्ध होणे, लालसर त्वचा, हृदयाचे वेगवान ठोके आणि श्वासाची वेगवान गती. उष्णता ताणाचा उपचार म्हणजे थंड जागी हलवणे, ओल्या कपड्यांनी थंड करणे, पाणी पिऊन शरीराला हायड्रेट ठेवणे आणि त्वरित वैद्यकीय मदत घेणे. बर्फाच्या पॅकचा वापर टाळा.
आता एक कृती करूया. दिलेल्या प्रश्नाचे उत्तर योग्य पर्याय निवडून द्या. तुम्हाला काय वाटते, तापलाटांचे काय परिणाम होतात? तापलाटांचे शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य आणि आर्थिक बाबींवर लक्षणीय परिणाम होतात. प्रत्येक परिणामावर जाणून घेण्यासाठी सूचक बिंदूवर क्लिक करा. अत्यंत उष्ण तापमानाच्या घटनांचा मानवी आरोग्यावर गंभीर व घातक परिणाम होतो. सरासरीपेक्षा जास्त उष्ण परिस्थितीमुळे शरीराचे तापमान नियंत्रित करण्याची क्षमता कमी होते आणि त्यामुळे आजारांचा उद्रेक होऊ शकतो. हे आजार सामान्यतः निर्जलीकरण आणि उष्णता ताण, उष्णता वेदना, उष्णता थकवा, हृदय व श्वसनाच्या विकारांशी संबंधित असतात. तापलाटेची लक्षणे अशी आहेत: एडिमा किंवा सूज, सिंकोपी किंवा बेशुद्ध होणे, सामान्यतः 39 अंश सेल्सिअस म्हणजेच 102 अंश फॅरेनहाइटपेक्षा कमी तापमानासह. उष्णता वेदनांचे लक्षण म्हणजे उष्णता थकवा होऊ शकतो, ज्यामध्ये थकवा, अशक्तपणा, चक्कर येणे, डोकेदुखी, मळमळ, घाम येणे, स्नायूंच्या वेदना आणि घाम येणे आढळू शकते. उष्णता ताणामध्ये शरीराचे तापमान 40 अंश म्हणजेच 104 अंश फॅरेनहाइट किंवा त्याहून अधिक होते, ज्यामुळे भ्रम, आक्षेपक किंवा कोमामध्ये जाणे या घातक अवस्थांचा सामना करावा लागतो. ताप लाटेच्या काळात तणाव, चिंतेत वाढ होते आणि मानसिक वर्तणुकीशी संबंधित आणि संज्ञानात्मक विकार तीव्र होतात किंवा सुरू होतात. ताप लाटेचा मानसिक परिणाम म्हणजे लक्ष केंद्रित करण्यात अडथळा, घरगुती हिंसाचारात वाढ आणि मद्यपान व अंमली पदार्थांचे सेवन वाढते. तापमान वाढल्यामुळे जागांच्या थंड करण्याची गरज वाढते. उन्हाळ्यात शहरी भागातील विजेची मागणी शिखरावर असते, कारण वातानुकूलन प्रणालीच्या वापरामुळे थंड करण्याचे ओझे वाढते. जागांच्या थंड करण्याची गरज वाढली आहे. उन्हाळ्यात शहरी भागामध्ये विजेची मागणी वाढते, ज्यामुळे वातानुकूलन, कूलर्स आणि पंख्याच्या वापरामुळे वातावरण थंड करण्याचे ओझे वाढते. यामुळे विजेचा जास्त वापर होतो. अत्यंत उष्ण तापमान, यांत्रिक थंडी करण्याची आणि वातानुकूलनाची मागणी वाढते, ज्यामुळे विजेचा वापर वाढतो. यामुळे घरगुती खर्चावर परिणाम होतो.
आता तापलाटाविरुद्ध उपाययोजना समजून घेऊया. सूर्याचा ताण सहन करणाऱ्या व्यक्तींसाठी घरगुती उपाययोजना. जर एखाद्या व्यक्तीला सूर्यप्रकाशामुळे त्रास झाला असेल तर त्याला या टिप्सचे पालन केल्यास परिस्थिती हाताळता येईल. पहिला टप्पा म्हणजे त्या व्यक्तीला थंड ठिकाणी सावलीत थांबण्यास सांगणे. त्याला ओल्या कपड्याने पुसा, शरीर स्वच्छ ठेवा. साधारण तापमानाच्या पाण्याने त्याच्या डोक्यावर पाणी टाका. त्या व्यक्तीला पिण्यासाठी ORS द्या किंवा लिंबाचा सरबत द्या किंवा जे काही उपयुक्त आहे ते द्या. शरीराला हायड्रेट करण्यासाठी त्या व्यक्तीला त्वरित जवळच्या आरोग्य केंद्रात घेऊन जा. रुग्णांना त्वरित रुग्णालयात दाखल करण्याची आवश्यकता आहे, कारण उष्णता ताण जीवघेणा असू शकतो. बचावात्मक उपाययोजनांना दोन भागांमध्ये विभागले जाऊ शकते. आधुनिक घरांसाठी थंड करण्याचे उपाय, ज्यामध्ये बांबू छपराची, पामच्या पानांचे छप्पर, स्क्रीन, हिरवी जाळी, सावली आणि रंग यांचा समावेश आहे. आणि नवीन घरांसाठी थंड करण्याचे उपाय, ज्यामध्ये नियोजन आणि स्थाननिर्देश, खिडक्यांचे रूप, सावली, उभ्या हिरव्या वेली आणि पेरोलाच्या जाळ्या यांचा समावेश आहे. प्रत्येक थंड करण्याच्या उपायावर क्लिक करा आणि अधिक जाणून घ्या. बांबू छप्पर आणि पामच्या पानांचा वापर पारंपरिक आणि पर्यावरणपूरक छपराच्या सामग्रीसाठी होतो, जो थंड करण्यासाठी एक टिकाऊ आणि नैसर्गिक मार्ग प्रदान करतो. हिरवी जाळी सावलीची व्यवस्था करते आणि हीट ट्रान्सफर करण्यास मदत करते. सर्वात प्रभावी थंड करण्याचे उपाय म्हणजे सावली प्रदान करणे आणि उष्णता हस्तांतरण कमी करणे. भिंतींचे रंग आणि टेक्स्चर तापमान कमी करण्यास मदत करू शकतात, जेव्हा ते सौर उष्णतेचे शोषण कमी करतात. भवनाचे स्थान ठरवताना सौरप्रकाश आणि वाऱ्याच्या दिशेची महत्त्वाची भूमिका आहे. स्थानामुळे भिंतीमधून उष्णता शोषणावर परिणाम होतो आणि यामुळे इमारतीच्या थंड करण्याच्या मागणीवर परिणाम होतो. खिडक्यांचे योग्य स्थान म्हणजे दरवाजे आणि खिडक्या उघडल्या असताना नैसर्गिक पारगम्यता प्रदान करणे. हवा जर इनलेट आणि आउटलेटमधील लांबचा मार्ग घेत असेल तर अधिक थंडावा मिळवता येतो. सावलीच्या साधनांचा वापर इमारतीमध्ये सौर उष्णता प्राप्ती कमी करण्याचा प्रभावी मार्ग आहे, ज्यामुळे इमारतीच्या बाह्य पृष्ठभागाच्या तापमानात कमी येते. गर्म हवामानात हे तापमान वातावरणीय तापमानापेक्षा 10% जास्त होऊ शकते. पार्श्ववर्तुळ हिरव्या वनस्पतीमध्ये बहुउपयोगी गुणधर्म आहेत. त्यामुळे सावली मिळते, हवेची गुणवत्ता सुधारते, इमारती आणि आतल्या तापमानात 2 अंश सेल्सिअस ते 8 अंश सेल्सिअस कमी करते.
पेरोलाच्या जाळ्या म्हणजेच एक बागेची रचना किंवा चौकटी, जी सामान्यतः उभ्या खांबांनी किंवा स्तंभांनी बनवलेली असते, ज्यांना क्रॉसबीम आणि एक खुला जाळी किंवा छप्पर असते. याचा उपयोग सावली प्रदान करण्यासाठी, बाहेरील जागा निश्चित करण्यासाठी आणि बागांमध्ये किंवा पाटियोंमध्ये सजावटीचा घटक म्हणून केला जातो. ट्रेलिस म्हणजे एक फ्रेम किंवा रचना जी उभ्या आणि आडव्या काठ्या किंवा स्लॅटच्या मालिकेने बनलेली असते, जे सामान्यतः लाकूड किंवा धातूपासून बनवलेले असतात. याचा उपयोग चढणाऱ्या वनस्पतींना आधार देण्यासाठी आणि बाहेरील जागांमध्ये सजावटीचा घटक म्हणून केला जातो. ताप लाटेदरम्यान परिणाम कमी करण्यासाठी आणि उष्णता ताणामुळे गंभीर आजार किंवा मृत्यू टाळण्यासाठी तुम्ही खालील उपाययोजना करू शकता. हलका रंगाचा, ढिला आणि छिद्रित कॉटन कपडे घाला. बाहेर जाताना संरक्षणात्मक चष्मे, छत्री किंवा टोपी, बूट किंवा चप्पलांचा वापर करा. पुरेसे पाणी प्या आणि शक्य तितक्या वेळा जरी तुम्हाला तहान लागत नसेल तरी तुमच्याबरोबर पाण्याची बाटली नेहमी ठेवा, जेणेकरून तुम्ही हायड्रेट राहू शकता. जर तुम्ही बाहेर काम करत असाल, टोपी किंवा छत्री वापरा आणि तुमच्या डोक्यावर, गळ्यावर, चेहऱ्यावर आणि हातावर ओले कपडे वापरा. जर तुम्हाला चक्कर येत असेल, आजार असल्यास किंवा बेशुद्ध होण्याची भावना होत असेल तर त्वरित डॉक्टरांना भेटा. उष्णतेच्या लाटेच्या वेळी घरगुती पेय, लस्सी किंवा लिंबाचा रस किंवा तांदळाचे पाणी किंवा ORS प्या. बेशुद्ध होण्याची भावना होत असल्यास त्वरित डॉक्टरांना भेटा किंवा लिंबू पाणी, ताक इत्यादी घ्या, जे शरीराला तुम्हाला हायड्रेट करण्यास मदत करतात. घराच्या बाहेर जाणे टाळा, विशेषतः दुपारी 12 ते 3 वाजेच्या दरम्यान बाहेरील तापमान उच्च असताना कठोर कार्य करणे टाळा. दुपारी 12 ते 3 वाजेच्या दरम्यान बाहेर काम करणे टाळा. उष्णतेची लाट शरीराला हायड्रेट कमी करणाऱ्या दारू, चहा, कॉफी आणि कार्बोनेटेड पिणे टाळा. स्वयंसेवक कोणत्याही संस्थेसाठी समुदायाचा केंद्रबिंदू बनू शकतात. स्वयंसेवक सरकारच्या सल्ल्यांचा संदेशवाहक म्हणून कार्य करू शकतात आणि इशारे प्रसारित करू शकतात. स्वयंसेवक प्रभावित क्षेत्रातील लोकांच्या स्थलांतरात मदत करू शकतात. स्वयंसेवक विविध सेवांसाठी मदत शिबिरात सेवा देऊ शकतात. स्वयंसेवक युटिलिटीज पुनर्संचयित करण्यासाठी सरकारच्या संस्थांना मदत करू शकतात. राज्य सर्व प्रकारच्या सामान्य सेवांसाठी स्वयंसेवकांचा वापर करू शकतात. चला उष्णतेच्या लाटेसाठी सुरक्षाबद्दल बोलूया. दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत सूर्यापासून दूर राहा. नियमितपणे पाणी प्या आणि हलके ढिले कपडे घाला. गॉगल, छत्री आणि योग्य पादत्राणे वापरा.
मी स्वयंसेवक म्हणून कसा मदत करू शकतो? तुम्ही लोकांना उष्णतेच्या लाटेच्या काळात सावधगिरी शिकवू शकता. त्यांना घरात राहण्यास, हायड्रेट राहण्यास आणि योग्य कपडे घालण्यास सांगू शकता. तुमचे प्रयत्न त्यांना सुरक्षित ठेवू शकतात. निश्चितच मी इतरांना सूचित करीन आणि प्रभावित लोकांना मदत करीन. एकत्रितपणे आपण फार मोठा फरक निर्माण करू शकतो. स्वयंसेवक म्हणून तुमच्या सहकार्याबद्दल धन्यवाद. तुमच्या मदतीने तयार झालेल्या आपत्कालीन किटची यादी पुढील प्रमाणे आहे. उष्णतेच्या लाटांच्या परिणामांच्या बाबतीत पाणी बाटली, छत्री किंवा टोपी किंवा head cover, hand towel, hand fan आणि इलेक्ट्रोलाइट ग्लुकोज आणि ओरल रिहायड्रेशन. या मॉड्यूलमध्ये चर्चा केलेले मुख्य मुद्दे म्हणजे उष्णतेच्या लाटा अत्याधिक गरम हवामानाच्या कालावधी आहेत, ज्यामुळे मानवी आरोग्य आणि कल्याणासाठी विविध धोके निर्माण होऊ शकतात. उष्णतेच्या लाटांचे धोके समजून घेणे आणि कमी करण्याच्या धोरणांची अंमलबजावणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून उष्णतेच्या तीव्र घटनांच्या प्रभावाचा प्रभाव कमी होऊ शकेल. उष्णतेच्या लाटेच्या काळात संरक्षणात्मक उपाय लागू करणे आवश्यक आहे, जसे की हायड्रेट राहणे, सावली शोधणे, हलके कपडे घालणे आणि पंखे किंवा एअर कंडिशनिंगचा वापर करणे. उष्णतेच्या लाटेच्या सुरक्षिततेसाठी शिफारस केलेले उपाय म्हणजे दुर्बल व्यक्तींवर लक्ष ठेवणे, बाहेरील क्रियाकलाप टाळणे आणि सनस्क्रीनचा वापर करणे. क्लायमेटायझेशन म्हणजे अत्यधिक परिस्थितीशी हळूहळू जुळवून घेण्याची प्रक्रिया, जी व्यक्तींना उष्णतेच्या प्रभावांचे उत्तम प्रकारे सहन करण्यास आणि सामोरे जाण्यास महत्त्वाची आहे. आता तुम्हाला या विषयाबद्दल तुमची समज तपासण्याचा वेळ आली आहे. दिलेल्या प्रश्नाची उत्तरे द्या. हे एक मूल्यांकन एक्झरसाइज आहे. सर्व प्रश्नांना समान महत्त्व आहे. तुम्हाला चाचणी पास करण्यासाठी किमान 60% गुण मिळवणे आवश्यक आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि योग्य पर्याय निवडा. अभिनंदन.